साधे पण येतात असे, हे बारा तेरा पंधरा रुपये, हे चार रुपये पीस पासून सुरू होतात.
तर बघा तुम्हाला चार.
आपल्याकडे पन्नास पैसे पासून लावून वीस पंचवीस तीस रुपये पॅकेट पासून सुरू.
सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघून घेऊया. रविवार पेठ पुणे येथे मनीष मार्केटमध्ये आपलं शॉप आहे. डाव्या हाताला शॉप आहे आतमध्ये मनीष मार्केटमध्ये आल्यावर, आणि सगळ्यात जुना आणि होलसेल शॉप आहे.
नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परत एकदा mehatatraders या शॉपला भेट दिलेली आहे आणि आज आपण ariworkचं नव्हे तर आज आपण गणपती डेकोरेशनसाठी लागणारं साहित्य कव्हर करणार आहोत. पुण्यामध्ये सर्वात मोठे होलसेलर आहेत.
नमस्ते सर, आज आपण कोणती व्हरायटी कव्हर करणार आहोत?
नमस्कार. आज आपण आपल्याकडे मूर्तीला सजवायला जे काही साहित्य लागतात, laces, stone sheets, patches, त्याला लागणारा गम, बाकी जे ड्रेपरीला लागणारे कापड वगैरे, ते सगळं आपण आज कव्हर करणार आहोत.
okay, तुम्हाला यासाठी अगदी मुंबईला आणि अजून बाहेर कुठं लांबपर्यंत जाण्याची गरज नाही. आपल्या शॉपमध्ये या त्याच रेटमध्ये तुम्हाला व्हरायटी कव्हर करता येणार आहे. Diamond chain, stone chains असतात ते कव्हर करतोय आणि हे आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग मध्ये असणार आहेत.
Stone chain
बघा, आपण स्वतः घडवतो.
जर तुम्ही साधारणतः मार्केटमध्ये गेले तर वीस सांगून आपल्याला खात्री असते की वीस सांगून ती सतरा भरेल, अठरा भरेल.
हा, आणि
तर आम्ही जे स्वतः बनवतो त्यामुळे वीस जर आम्ही सांगू तर ते गॅरंटीने वीस मीटर भरेल,
ओके, आणि क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे.
बेस्ट असणार आहे. आम्ही बारा नंबरचे ट्वेल्व एस एस स्टोन वापरतो कंपल्सरी, त्याची शाईन आणि ग्रेड नेहमी कॉन्स्टंट राहणार आहे.
यामध्ये कलर्स हे बघा, इथं पॅकिंग मध्ये नाही आहे तर तुम्हाला लगेच समजून येईल. व्हरायटी एकदम सुरेख असणार आहे. आणि ही तुम्हाला काय रेंजने जाणार आहे सर?
त्यात तुम्हाला अगदी तेरा चौदा रुपये मीटर पासून सुरू असे मिळतील. मग पुढे तुम्ही घ्याल तसे आहे यात व्हरायटी, तेरा चौदा पंधरा सोळा.
ओके ओके ओके. यानंतर हे बघा, हे अशा स्वरूपात असतात. हे बघा, हे अशा स्वरूपात असणार.
त्यांना तुम्ही कट करून डायरेक्ट पेस्ट करू शकता. त्यात तुम्हाला वेगवेगळे साईजेस आणि शेप्स पण मिळतील.
ओके
आणि जर सेल्फ पेस्टिंगमध्ये पाहिजे, जे की तुम्ही डायरेक्ट ड्रेपरीला यूज करू शकता, तर तसे सुद्धा अवेलेबल आहेत या अशा टाईपचे.
ओके ओके.
त्या शीट ज्या आहेत त्या अगदी एकशे चाळीस दीडशे रुपयेपासून सुरू होतात आपल्या इथं.
सर्व
Direct ready to paste sheets येते, यात सर्व कलर वगैरे उपलब्ध आहेत.
आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे एकदम पातळ वगैरे नाहीये.
क्राऊन कंपनीचे येतील, जर तुम्ही चेक केलं तर आपण कंपल्सरी क्राऊन कंपनीचाच माल देऊ.
तुम्ही हा ग्लू जो आहे ना तो अगदी होलसेल रेटमध्ये कव्हर करू शकता. हा रेट मी आपल्याला इथं सांगणार नाहीये, तर तुम्ही आल्यावर सरप्राईज होताल आल्यानंतर. आणि यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे छोटे कुंदन, म्हणजे तुम्हाला जर गणपती डेकोरेशनसाठी लहान कुंदन पासून तुम्हाला व्हरायटी कव्हर करता येणार आहे. ते आपल्याकडे असे मोठे कुंदन सुद्धा आहेत जे तुम्हाला ज्वेलरी मेकिंगसाठी यूज होतील. आणि याची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
कुंदनमध्ये जे आता तुम्ही हे जे पॅचेस वगैरे बघता, त्यात आपल्याकडे पन्नास पैसेपासून लावून ती मग पुढे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये घ्याल तसे आहेत. अगदी पन्नास पैसेपासून व्हरायटी स्टार्ट होतात त्याच्यामध्ये.
ओके, वा, मस्तच. आणि यानंतर आपल्याकडे अशा प्रकारचे त्रिशूळ वगैरे पण आहेत की जादा करून असं गोल्डन माळ यूज केली जाते. तर ही कशी आहे?
या टाईपच्या गोल्डन माल आपल्याकडे किलोवर सुद्धा मिळतील आणि यांचे शंभर मीटर पॅकिंगचे रोल सुद्धा मिळतील.
ओके
त्या व्यतिरिक्त आत्ता जो ट्रेंडमध्ये आहे मेटॅलिक पदक, हे मेटलमध्ये आहेत, हे सुद्धा मिळतील आपल्याकडे मूर्तीला वापरायला.
ओके, मेटल आहे, प्लास्टिक नाही, मेटल आहे. याच्यामध्ये सायझेस पण असतात का?
हो, यात साईजेस आणि शेप्सही मिळतील. त्या व्यतिरिक्त हे हाय ग्लॉस एकदम स्टोन आहे लेस, हे थ्री लाईन आहे, हे डायरेक्ट फक्त काढून पेस्ट करायची अशी आहे स्टिकर सारखी.
ओके ओके, स्टिकर सारखी. हम्म, किती मीटरचं असतं हे?
हे नऊ मीटरचे बंडल येतात.
ओके,
कुंदन आणि खडे जे आपण म्हणतो हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा.
अगदी वीस पंचवीस तीस रुपये पॅकेटपासून सुरू आहे. यात सगळे साईजेस आणि कलर्स मिळतील.
आणि सायझेस सगळे?
हे मोर सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे. बरेच लोक मूर्तीला फेटा वगैरे बांधतात आणि त्यानंतर डेकोरेशन म्हणून फेट्याला मध्ये हा लावतात ब्रोचच्या ऐवजी.
ओके ओके, ब्रोचच्या ऐवजी हे लावतात तर कमी खर्चात होण्यासाठी.
हो,
पण तुम्हाला प्रॉपर ब्रोच साठी हवा असेल तर तो सुद्धा पॅटर्न आपल्याकडे आहे. हा पूर्ण मेटल मध्ये असणार आहे बघा, हा अशा प्रकारे असणार आहे ब्रोच स्वरूपामध्ये बाप्पासाठी.
रेंजमध्ये स्वस्तात क्वालिटी येते खास बाप्पासाठी.
ओके, तर ह्याची रेंज
याच्यावर फेदर पण लावता येते. याची रेंज वीस बावीस रुपयापासून सुरू होते.
सुरुवात आहे. आणि हे पण तुम्ही फेट्याच्या कडेला लावू शकता. यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. आपण एक दोन पीस इथं दाखवतोय.
यात साधे पण येतात असे, हे बारा तेरा पंधरा रुपयेपर्यंत येतात या टाईपचे.
Okay, single brooch. यामध्ये colour shape आहेत भरपूर.
Single brooch, colour shape size मिळतील.
एकदम जाड आहे, म्हणजे असं पातळ वगैरे नाहीये, प्रॉपर आहे अगदी,
हे प्रॉपर मूर्तीला ज्या लागतात ना की अगदी मोठे नको आहेत छोटे पण नको आहेत त्या टाईप मधले आहेत हे.
एकदम सुरेख आहेत. आणि यामध्ये कलर बघा तुम्हाला
हे चार रुपये पीस पासून सुरू होतात.
चार रुपये पासून. ओके,
होय, फक्त चार रुपये पीस पासून सुरू होतात हे.
आणि यानंतर तुम्हाला ज्वेलरी बनवायला लागणारे पॅटर्न सुद्धा आहेत. यांनी तुमचा वेळ पण वाचेल आणि कामही वाचेल. बघा सर्व झटपट होणारी हे आहे. कानासाठी वगैरे किंवा सोंडेच्या इथं किंवा गळ्यातला हार बनवताना हे पदक तुम्हाला यूज होतील.
यात वेगवेगळे शेप्स, साईजेस आणि कलर्स सगळं उपलब्ध आहे. फक्त सॅम्पल म्हणून ठेवलेत.
ओके, गोल्डन.
ते सुद्धा उपलब्ध आहे. त्यात गोल्डन, व्हाईट, ऑफ व्हाईट सगळे मिळतील, सगळे साईजेस मिळतील तुम्हाला,
ओके, आणि असे हार वगैरे बनवायला लागत असतील तर हे पण सर्व साइजेस मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहे.
यामध्ये कुंदन हवे तर कुंदन सुद्धा आपल्याकडे आहेत, कलरफुल कुंदन छोटेवाले.
येस, पंधरा रुपये डझन पासून सुरू होतात.
तर
बारा पंधरा रुपये साधारणतः रेंज स्टार्ट आहे यांची.
फक्त पंधरा. सुंदर. हे तुम्ही कडेला फेट्याच्या बाजूला पण लावू शकता.
फेट्याच्या कडेला लावायला वगैरे, किंवा समजा लोड बनवले तर लोडच्या याला लावायला.
हो, खूप छान आहे, आयडिया भरपूर आहेत.
खरं मंडळी, आता आपण आहोत आपल्या सेकंड फ्लोअरच्या सेक्शनमध्ये. तर आपल्याकडे आता गणपतीला लागणाऱ्या मखर वगैरेला किंवा बॅकड्रॉपला सोडायला अशा टाईपच्या चायना लेसेस ज्या आपण म्हणतो त्या सुद्धा उपलब्ध आहेत. त्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स आणि शेड्स हे सगळे बंडलमध्ये मिळतील, होलसेल भावामध्ये मिळतील. वेगवेगळे पॅटर्न्स वगैरे सगळं काही आहे यात, जे तुम्ही बघू शकता. यात आपल्याकडे अगदी दीडशे रुपयापासून रेंज स्टार्ट होते. दीडशे रुपये बंडल, मीटर नाही,
ओके, आणि एका बंडलमध्ये किती मीटर असतं साधारण?
नऊ मीटर राहतं. दीडशे रुपयापासून रेंज स्टार्ट होते.
ओके,
वेगवेगळे डिझाईन्स वगैरे येतात. प्लस आपल्याकडे कारागिरांसाठी होलसेलमध्ये आसनचे वेल्वेट सुद्धा उपलब्ध आहे चोपन्न पाण्याचा.
अच्छा.
आणि त्यासोबत त्या आसनला साईडला लावायला वेगवेगळे जे लेसेस म्हणतो आपण आसन करीत.
यामध्ये सायझेस पण अवेलेबल आहेत. आपल्याला बंडल टू बंडल घ्यायचा आहे.
बरोबर, यात सायझेस,
किरकोळ विक्री आपल्या इथं केली जात नाही. आपल्या इथं होलसेलर आहे. तुम्ही बिझनेस टू बिझनेस किंवा कारागीर असाल तर नक्की आपल्या शोला भेट देऊ शकता. यामध्ये आता फॅन्सी गणपती बाप्पासाठी लो प्राइस मध्ये लेसेस पण आपल्या इथे आता आलेल्या आहेत मार्केटमध्ये आणि सुंदर व्हरायटी असणार आहे बघा यामध्ये.
यात मिक्स कलर पॅक सुद्धा येतो, सिंगल पण येतात, यात साईजेस सुद्धा येतात.
वा,
अगदी एक इंचापासून लावून ते तुम्ही दोन इंच तीन इंचापर्यंत सुद्धा घेऊ शकतात.
सुंदर व्हरायटी. आणि हे कसे साधारण कमीत कमी काय स्टार्टिंग असणार आहे?
कमीत कमी साठ रुपये बंडल पासून सुरू होतात यात व्हरायटीज. मग त्यानंतर तुम्ही पुढे घ्याल तशा आहेत आपल्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स वगैरे.
ओके, वाव.
हे धोतरला लावायला, उपरणं बनवायला, बाकी सगळ्याच गोष्टींना यूज होतात या.
आणि उपरणाला वेळही जाणार नाही, झटपट आपण ब्रॉड घेतली तरी होऊन जाणार आहे.
तुम्हाला ब्रॉडमध्ये पाहिजे तर अशा ब्रॉडमध्ये सुद्धा मिळतात.
ओके, सुंदर व्हरायटी आहे बघा, एकदम छान.
आणि ऑल फुल स्टॉक रेडी आहे याच्यामध्ये.
आणि क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे, त्याची काळजीच करू नका तुम्ही.
समजा तुमचा उपरण्याचा उपयोग झाल्यानंतर तुम्ही काढून जरी ठेवला वर्षभर वॉशेबल मध्ये राहणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही यांना कशालाही.
ह्या प्रकारच्या किंवा अगदी सिंपल पॅटर्न मधल्या ज्या लागतात ना लेस, त्या पण आहेत. कॉपर, सिल्वर, गोल्डन मधल्या या पण खूप कमी रेंज मध्ये अवेलेबल असतात. या पॅटर्न मधल्या आपण ariwork वगैरे, ब्लाऊज शिवणे, फॅशन डिझायनिंग साठी लागणारे सर्व साहित्य तर आहेच.
कॉटनच्या या लेसेस सुद्धा वापरतायत, ड्रेपरी जे करतायत गणपती बाप्पांच्या मूर्तीला.
ओके,
यात सुद्धा माझ्याकडे तुम्हाला सर्व साईजेस, कलर्स आणि पॅटर्न्स मिळतील.
वाव, डिझाईन्स खूप छान छान आहेत आपल्याकडे.
हे तर फक्त सॅम्पल म्हणून एक दोन चार डिझाईन दाखवतोय, यात आपल्याकडे अजून सुद्धा व्हरायटीज मिळणार आहेत.
ओके,
लागणारे ग्लूगन सुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडे.
ग्लूगन्स,
अगदी दीडशे रुपयापासून रेंज स्टार्ट होते. यात तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज मिळतील ग्लूगन्स मध्ये सुद्धा.
ओके, म्हणजे रेंज तुम्ही घेताल तशी आहे.
हो, यात दीडशे, दोनशे, तीनशे घ्याल तशी रेंज आहे.
ओके
आणि या ग्लूगनला लागणारे स्टिक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत सगळ्या कंपनीच्या.
Okay
Jaggery, Jenson, Crown,
okay, हे आपण तुम्हाला अगदी कमी रेंज पासून हाय range मध्ये.
wholesale packet to packet येतील हे. ते कलर गोल्डन, सिल्वर सगळं काही अवेलेबल आहे.
स्टॉक भरपूर आहे बघा सिल्वर मध्ये.
यात बारीक साईज हवेत तर बारीक साईज सुद्धा उपलब्ध आहेत.
ओके, म्हणजे छोट्या गणपतीसाठी.
हो,
आणि हे कुठं यूज होतं?
हे मूर्त्यांना, डेकोरेशनला, धोतरला या सगळ्यांमध्ये अगदी पंचावन्न रुपये बंडल पासून रेंज सुरू आहे.
ओके,
फक्त पंचावन्न रुपयाला बंडल पासून रेंज सुरू होते याच्यामध्ये.
खूपच सुरेख आहे हे फॅब्रिक.
आपल्याकडे कापड सुद्धा आहेत, वेल्वेटचं कापड, सॅटिनचं कापड, सेल्फ एम्बोसचं कापड, जे की मूर्तीला ड्रेपरी करायला धोतरला वगैरे वापरला जातो किंवा फेटा बांधायला, ते सुद्धा होलसेल भावामध्ये सगळे कलर्स वगैरे उपलब्ध आहे यात.
ओके ओके, वा, सर्व शेड्स आहेत. आणि हे कसं मीटर असणार आहे साधारण, काय कमी जास्त?
यात साधारण तीस रुपये मीटरपासून व्हरायटी स्टार्ट होतात आपल्याकडे. फॉईल कापड तीस रुपये, मग सॅटिन चाळीस, तुम्ही घ्याल तशा व्हरायटीज आहेत याच्यामध्ये.
आता ह्याची थिकनेस एकदम जास्त आहे, याच्यावर लेस तुम्हाला लावून घ्यायला एकदम सोपं जाईल.
हे सेल्फ एम्बॉस मध्ये येतात. याच्यावर जर तुम्ही बारकाईने बघितलं तर याच्यामध्ये सेल्फ डिझाईन आहेत.
हे आसन वगैरे बनवायला वापरले जातात.
ओके, याला लेस लागतात, त्या पण लेस आपल्या इथं बघा काठपदर मधल्या ज्या लेस आहेत त्या आहेत. Golden plain gold golden silver pattern ह्या सर्व लेसेस आपल्या इथं असणार आहे. बघा अशा प्रकारे सिम्पल वाला करायचं असेल तर तसं पण लुक आहे. ब्रॉड तुम्हाला हवे तेवढे ब्रॉड मिळणार आहे. आता पैठणी काटा आहे बघा, एकदम ब्रॉड आहे हा, एकदम ब्रॉड आहे. यामध्ये एकदम छोटा सुद्धा असतो. हे बघा एकदम स्मॉल मध्ये पण असणार आहे. आणि हे सर्व व्हरायटी आपल्या काठपदरची आहे बघा, भरपूर मोठा सेक्शन आहे हा. आणि सर्व कलर सर्व सायझेस अवेलेबल आहेत, silver, golden, copper, multi colours. या बाजूला पण आपल्याकडे बघा अशा प्रकारचे लेसेस आहेत.
त्या व्यतिरिक्त या सुद्धा गोंड्याच्या लेसेस अवेलेबल आहेत जे डेकोरेशनला वापरले जातात. या सुद्धा अगदी तीस रुपये चाळीस रुपये बंडल पासून सुरू होतात.
ओके, आणि एकदम सोबर दिसतात ह्या पण, सिम्पल सोबर लुक देणाऱ्या स्वस्त आणि मस्त व्हरायटी. यानंतर यामध्ये आपण इकडे बघतोय गणपती बाप्पा मोरया, जय गणेश यासारखे आपल्याला या लेसेस लागतील. या अशा बंडल मध्ये असतात, सर्व साईज मध्ये असतात. हे बघा एकदम मोठी आहे पट्टी, तुम्ही गळ्यात बनवायची असेल तर ती सुद्धा यांनी बनवू शकतो.
त्याला पण डायरेक्ट यूज करू शकता तुम्ही. हे फर वुलन पण आहे जे की तुम्ही घराला बॅकड्रॉपला डेकोरेशनला वगैरे वापरू शकता. हे सुद्धा होलसेलमध्ये किलोने उपलब्ध आहेत.
आणि सर्व कलर आहेत, परत एकदा हव्या त्या क्वांटिटीमध्ये.
सर्व कलर रेडी आहे स्टॉक त्याच्यामध्ये,
हा पण आपला पूर्ण लेसचा सेक्शन आहे, यामध्ये तुम्ही भरपूर व्हरायटी कव्हर करू शकता. आज आपण बाप्पाची घेतोय, पण आपल्याला जर टेलरिंग असेल, फॅशन डिझायनिंग असाल करत असाल तर ह्या, किंवा कारागीर असाल तर सर्व व्हरायटी आपल्या इथं आहे.
सगळ्यांना सगळ्यांना युजफुल आहे. त्यांच्या उपरण्याच्या या लेसेस सुद्धा उपलब्ध आहे. यात सगळ्या साईजेस, शेड्स, कलर्स सगळं काही अगदी होलसेलमध्ये आपल्याकडे मिळून जाईल तुम्हाला.
वा सुंदर.
त्या व्यतिरिक्त असे पॉम्पॉम बॉल्स, छोटी साईज, मीडियम साईज, मोठी साईज हे सुद्धा आपल्याकडे सगळं काही उपलब्ध आहे. वगैरे सुद्धा उपलब्ध आहेत.
आणि हे काय आहे इथे, हे पण गणपतीत वापरलं जातं ना किंवा ड्रेस?
हो, बॅकड्रॉपला, डेकोरेशनला, मखरला वगैरे तुम्ही यूज करू शकता.
ओके
यात आपल्याकडे तुम्हाला सगळे साईजेस वगैरे मिळून जातील. चेंडूलडी जे आता डेकोरेशनला वापरले जातात ते सुद्धा उपलब्ध आहेत. यात पण तुम्हाला colour, double colour, white, yellow, orange हे सगळे सुद्धा भेटतील.
ओके, तर लेसेसचे प्रकार आहेत अजून.
त्या बैलाच्या झुलीला जे वापरले जातात त्या सुद्धा लेसेस आहेत आपल्याकडे.
Okay
आणि हेच तुम्ही देवाच्या आसनला वगैरे सुद्धा वापरू शकता.
ओके, टू इन वन होतात आणि परत रेटही कमी आहे याचा.
हो, रेट कमी म्हणजे अगदी साठ पासष्ट रुपये बंडल पासनं, वीस वीस मीटरच्या बंडल पासनं सुरू आहे.
ओके, आता तुम्ही सरांच्या मागच्या बाजूने बघताल आकाश कंदीला लागणारे, बैलाच्या झुलीला लागणारे किंवा आसनांना तुम्ही वापरताल अशा प्रकारच्या लेसेस आहेत इथे. आणि यांची क्वांटिटी भरपूर आहे. विक्रीसाठी जरी तुम्ही हा बिझनेस करणार असाल, म्हणजे तुमचा काहीतरी विचार असेल की काहीतरी नवीन बिझनेस करावा, तर नक्कीच तुम्हाला इथून
उपयोगी अशी माहिती मिळणार आहे. सर नक्की तुम्हाला हेल्प करतील बिझनेससाठी.
हंड्रेड पर्सेंट. कुठल्याही याच्यात आपल्याकडे कलर रेंज सुद्धा नेहमी फुल स्टॉक रेडी राहतो.
वा, हे बघा आता हे तुम्ही कंदीलसाठीच ना सर?
हो, हे कंदीलला यूज करू शकता, मखरला यूज कर, मल्टीपर्पज आहे हे.
कंदील मखराला पण. ओके. आणि ह्याचं रेट आहे ना एकदम लो प्राइस मध्ये असणार आहे.
साडेतीन चार रुपये मीटर पासून स्टार्ट होतात.
बसतात.
यात दोन रुपये मीटर वाले पण क्वालिटीज येतात.
आणि सगळ्यात महत्वाचं,
यात तुम्हाला नवीन व्हरायटी पाहिजे तर आता ही फरवाली सुद्धा आली आहेत.
वाव, हे बघा एकदमच सुरेख, खूप छान पॅटर्न आहे हा. आणि क्वांटिटी मध्ये आणि रेंज वाईज मिळणार आहे. बाहेर जाण्याची कुठेही तुम्हाला गरज नाहीये. तुमचा वेळही वाचेल आणि खर्चही म्हणजे नक्कीच तुमचा फायदा होणार आहे इथे आल्यानंतर.
म्हणजे अगदी यात एक बोट साईज पासनं माझ्याकडे सुरू होते आणि एवढी तीन आणि चार इंच पर्यंत सुद्धा साईज भेटून जाईल.
ते चार. ओके.
ही प्युअर कसबची झालर जरीची.
ओ हे बघा शाईन बघा त्याची. हे कशासाठी वापरलं जातं?
हे सुद्धा तुम्ही आसन देवाचे म्हणा किंवा मखर बनवायला किंवा आकाश कंदिलाला किंवा डेकोरेशनला किंवा होम डेकोरला सुद्धा यूज करू शकता, घर मंदिरात वगैरे लावण्यासाठी.
ओके ओके, खूप सुरेख आहे हे.
मल्टीपर्पज आहे हे. यात तुम्हाला साईज मिळेल माझ्याकडे एक इंच पासनं ते दहा इंचापर्यंत यात सगळे साईज मिळतील.
ओके, म्हणजे याची अशी हाईट वाढत जाते.
ही आता पाच इंच आहे, यात एक इंच, दोन इंच, तीन इंच, पाच इंच, आठ इंच आणि दहा इंच सगळे साईजेस मिळतील.
ओके, तर तुम्ही आसनाला पण लावलं तरी नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. यामध्ये कलर सुद्धा असे आहेत बघा, वेगवेगळे कलर्स आहेत.
तो जे आसनच्या आहेत त्याला गादीसारखं फील देण्यासाठी वापरला जातो, ते सुद्धा ठेवतो आपण.
ओके, आणि सगळ्या थिकनेस मध्ये आहे ना?
हो, चार एम एम, पाच एम एम, तीन एम एम, तीन थिकनेस रेग्युलर चालतात, त्या तिन्ही थिकनेस तुम्हाला मिळतील याच्यामध्ये.
ओके, तुम्ही फोम पण इथं बघू शकता, तो पण आहे.
करू शकत जसे की एम्ब्रॉयडरीचे रिंग, किलोवर मिळणारा गोटा, जरीची लेस, हे सगळं काही आपण ठेवतो जे एका रील मध्ये कव्हर करणं अशक्य होतं आम्हाला.
आता हे रिंग पण आहे, आरी वर्कची लागणारी रिंग, स्टँड सगळं आहे आपल्याकडे आणि सगळं होलसेल मध्ये.
आरीवर्कचे स्टँड वगैरे ह्या असा
तुम्ही बिझनेस करणार असाल ना तर नक्की तुम्ही एकदा आपल्या शॉपला भेट द्या. तुम्ही मुंबईला वगैरे जात असाल तर एकदा तुम्ही रेट कव्हर करण्यासाठी या.
रेट कन्फर्म करा. तुमचं जाऊन येऊन खर्च जे लागेल त्यापेक्षा इथं घेतलेलं कधी बरं. एकदा फक्त भेट द्या, क्वालिटी बघा आणि मग पुढचा विचार करा.
Thank you sir. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. जर तुमच्या फॅमिलीमधील कोणाचा गणपती डेकोरेशन, मखर बनवणे, आसन बनवणे असा छोटा मोठा बिझनेस असेल, फेस्टिवल बिझनेस, तर नक्की त्यांना आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. यासोबत जर तुमचं फॅशन डिझायनिंगचा, टेलरिंगचा असा बिझनेस असेल तरी सुद्धा आपल्या इथं सर्व साहित्य अगदी होलसेल रेटमध्ये उपलब्ध राहणार आहे. यामध्ये फॅब्रिक, लेस आणि बाकी सर्व साहित्य कव्हर करता येणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांना आपला व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि स्वस्त आणि मस्त अशी त्यांचीही खरेदी होईल. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.